शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं गावरान हरभरा सिलेक्शन 1044 इथं पेरलेला होता आणि जे क्षेत्र आहे हे क्षेत्र आहे आपल्यावालं 21 गुंठे, म्हणजे अर्धा एकर आणि एक गुंठा. आणि या क्षेत्रामध्ये आपल्याला इथं साधारण क्वालिटी बघा कशा प्रकारे निघाली आहे. हे बघा, जबरदस्त क्वालिटी निघाली आहे सिलेक्शन 1044ची. अशा प्रकारे प्रत्येक दाणा असा जाड भरलेला आहे आणि प्रत्येक दाण्याचा आकार पण चांगल्या प्रकारे असा ठ्यासून आहे. लाल कलर आलेला आहे गेरूसारखा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घाट्यामध्ये जी दाण्याची संख्या आहे ती पण चांगल्या प्रकारे ठ्यासून भरली असून प्रत्येक घाट्यामध्ये आपल्याला 2-3 दाण्याची संख्या इथं आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे हा जो हरभरा आहे हा आहे सिलेक्शन 1044. फक्त यंत्रामध्ये थोडीशी बिघाड असल्यामुळे थोडा काडीकच राहिलेला आहे आणि थोडंसं काही भागात म्हणजे झाडाखाली वगैरे हिरवा होता, त्यामुळे थोडंसं वातावरणात म्हणजे हिरवटपणा आल्यामुळे थोडे घाटे वगैरे आले आहेत. आणि इथं जे कट्टे निघाले आहेत तर आपल्याला हे कट्टे आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि ती एक म्हणजे 20 कट्टे आपल्याला झाली. आणि प्रत्येक कट्टा जो आहे, काही काही कट्टे असे फुल भरले असल्यामुळे हे 60 65 किंवा 70 किलोपर्यंतसुद्धा भरू शकतात, परंतु आपण सरासरी 60ची धरूया. आणि इथे एक कट्टा आहे 21वा, हे बघा 70 किलोचा कट्टा आहे. अशा प्रकारे आपल्याला 21 कट्टे भरले आहेत. तर अंदाजे साधारणतः या अर्धा एकर म्हणजे अर्धा एकर क्षेत्र आणि एक गुंठा म्हणजे अर्धा एकरामध्ये आपल्याला इथं 21 कट्टे उत्पादन झालेलं आहे. अंतर होतं इथं बघा 3 फूट अंतर होतं दोन ओळीतलं अशा प्रकारे. आणि एकरी आपण फक्त 20 किलो या हिशेबानं आपण इथं फक्त अर्ध्या एकरामध्ये 12 किलो टाकला होता. तर 12 किलो आपण ट्रॅक्टरने 3 फुटाने पेरला होता. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे 10 26 26 एक वेळ याला दिलं होतं. सोबत अंकुरचं वसुंधरा 10 किलो, मायक्रोन्यूट्रन्स फर्टेरा 10 किलो, सल्फर फर्टेरा दिला होता आपण इथं 4 किलोची बॅग. अशा प्रकारे खताचं नियोजन केलं होतं. आणि उतारा भरगच्च आपल्याला इथं आलेला आहे. साधारणतः आपल्याला इथं 22 कट्टे झालेले आहेत अर्ध्या एकर क्षेत्रामध्ये. तर 60 किलोचा कट्टा जरी आपण पकडला तरी आपल्याला इथं 12 12.5 क्विंटल उत्पादन आपल्याला इथं अर्ध्या एकरामध्ये तयार झालेलं आहे. आणि मालाची क्वालिटी बघता तर मालाची क्वालिटी सर्वात जबरदस्त मालाची क्वालिटी आहे. बघा इथं अशा प्रकारे माल पूर्ण ठेसून भरलेला आहे आणि लाल कलर गेरवा गेरूसारखा जबरदस्त क्वालिटी, जसा ताजा तवाना असा आपल्याला माल दिसत आहे. तर ही आहे सिलेक्शन 1044 1044 ही व्हरायटी गावरानमध्ये यावर्षी सर्वात जास्त उत्पादन देणारी व्हरायटी हीच ठरलेली आहे. त्यामुळे ह्या व्हरायटीसारखं उत्पादन आपल्याला कुठेही मिळणार नाही. आणि या व्हरायटीचा एक विशेष आहे की व्हरायटी फक्त एका वर्षी एकदाच काम करतात, नंतर प्रक्रिया करावं लागते. आणि प्रक्रिया जर नाही केली तर ही खाजगी प्रक्रिया जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि सप्टेंबर जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर 4 महिन्याची, तर उत्पादन ही प्रक्रिया नाही केली तर देत नाही. त्यामुळं प्रक्रिया केल्याशिवाय ही दरवर्षी पेरता येत नाही. तर ही प्रक्रिया जी आहे ही आवश्यक असते. तर अशा प्रकारे या व्हरायटीपासून आपल्याला उत्पादन भरपूर राहिलेलं आहे.